प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, सध्या निखिल वागळे यांना वेड लागले की त्यांचं डोकं ठिकाणावर नाही अशी शंका येऊ लागलेली आहे. अर्थात ही शंका मी नाही तर महाराष्ट्रातली जनता घेत आहे, कारण निखिल वागळे रोज कोणते ना कोणते तारतम्य नसणारे विधानं करत आहे आणि विशेष करून प्रकाशजी आंबेडकरांबद्दल तर हा व्यक्ती प्रचंड असंबंधी, प्रचंड द्वेषपूर्ण बोलत आहे. आंबेडकर नावाची ह्या माणसाला कावीळ झाली की ॲलर्जी आहे माहीत नाही, परंतु आंबेडकर नावाचा प्रचंड द्वेष हा व्यक्ती करताना दिसत आहे. कोणताही संबंध नसताना उठसूट ओढून ताणून प्रकाशजी आंबेडकरांवर टीका करण्याची एकही संधी हा व्यक्ती सोडत नाही आणि म्हणून ह्या माणसाचे डोकं ठिकाणावर आहे की नाही असं महाराष्ट्रातली जनता विचारत आहे. मित्रांनो, एखाद्या व्यक्तीबद्दल द्वेष असणं एक मानवी दोष आहे, तो मानवी विकृती आहे ती. एखाद्याबद्दल द्वेष असणं ठीक आहे, साहजिक आहे, आपण मानू शकतो, परंतु इतका पराकोटीचा द्वेष आणि केवळ आंबेडकरांबद्दल काही कारण नसताना उठसूट प्रकाशजी आंबेडकरांना टार्गेट करणं. काल परवा त्यांनी कालची एक पोस्ट त्यांनी टाकली सोशल मीडियावर, त्यांच्या अकाउंटवरती फेसबुकच्या, वंचितच्या माजी उमेदवारांना महायुतीचं आकर्षण. कोणते माजी उमेदवार? अरे ठीक आहे ना, वंचितचे माजी काही उमेदवार गेले असतील, पडळकर वगैरे वगैरे महायुतीकडे, परंतु ह्या माणसानं कधीही काँग्रेसच्या विद्यमान आमदारांना, ज्यांना जनतेनं निवडून दिलं भाजपाच्या विरोधात, त्या काँग्रेसच्या आमदारांना भारतीय जनता पक्षाचं महायुतीचं आकर्षण का, इतकं आकर्षण का, याच्याबद्दल हा माणूस कधी बोलताना दिसत नाही.
पडलेले उमेदवार प्रकाशजी आंबेडकरांचे राजकीय करिअर घडविण्यासाठी जर तिकडे गेले असतील कोणत्या पक्षांकडे, तर त्याचा थेट प्रकाशजी आंबेडकरांबरोबर संबंध लावून हा प्रकाशजी आंबेडकरांवरती प्रचंड खालच्या पातळीवरती टीका हा व्यक्ती करतो. परंतु ज्यांना भाजपाच्या विरोधात जनतेनं निवडून दिलं त्या काँग्रेसचे आमदार ऐन वेळेला भारतीय जनता पक्षाकडे पलायन करतात, भारतीय जनता पक्षाकडे जातात किंवा सत्तेमध्ये वाटा घेतात, त्यावेळेला हा माणूस काही बोलताना दिसत नाही. आणि ही पालखी कोणाची वाहतात निखिलजी वागळे? निखिलजी वागळे ह्या माणसाच्या पत्रकारितेबद्दल मला आदर आहे. ह्या व्यक्तीनं एकेकाळी संघर्ष केलेला आहे सत्यासाठी. अर्थात ज्यांच्या विरोधात त्यांनी संघर्ष केला त्यांची मध्यंतरी त्यांनी पालखी वाहून झालेली आहे, त्यांच्यासुद्धा त्यांनी पालख्या वाहिल्या. आणि आता ज्यांची जे पालखी वाहतात काँग्रेस पक्षाची ते जी पालखी वाहतात त्या काँग्रेस पक्षाच्या नाना पटोले यांनी भंडाऱ्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर युती केली. निखिल वागळ्यांना दिसले नाही का? का ते आंधळे झाले होते? त्याबद्दल मात्र हा माणूस चकार शब्द बोलायला तयार नाही. नागपूरमध्ये आणि सोलापूरमध्ये काँग्रेस पक्षानं भारतीय जनता पक्षाबरोबर उघड उघड युती केली, तेव्हाही हा माणूस थंडगार होता, तेव्हाही हा माणूस चकार शब्द बोलला नाही. अर्थात या माणसाला माहीत आहे की भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हे दोघं एक आहेत. ज्या ज्या वेळेला काँग्रेसला भाजपाची गरज लागते त्या त्या वेळेला भाजपा आतमधून काँग्रेसला कुमक पुरवते आणि ज्या ज्या वेळेला भाजपाला मदत लागते त्या त्या वेळेला काँग्रेस आपली कुमक पुरवते. हे निखिल वागळ्यांना माहीत आहे, त्यामुळे कदाचित निखिल वागळे त्याबद्दल काही बोलत नसतील. चंद्रकांत हंडोरे यांना काँग्रेसनं तिकीट दिलं, विधान परिषदेला उभं केलं, त्यांना पाडलं कोणी? काँग्रेसवाल्यांनीच पाडलं ना. काँग्रेसचे काही आमदार गद्दारी करून भाजपाला मतदान करते झाले होते, त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसनं एक शब्द देखील काढला नाही किंवा त्यांच्यावरती निलंबन केलं नाही. अशा वेळेला निखिल वागळे गप्प राहिले, परंतु विधानसभा निवडणुकामध्ये आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्याच काँग्रेसची पालखी वाहताना आपण या निखिलजींना पाहिलं.
निखिलजी, का बरळता तुम्ही? अहो, तुम्ही म्हणता की प्रकाशजी आंबेडकरांच्या म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या माजी उमेदवारांना महायुतीचं आकर्षण का? अर्थात त्यांनी हे आनंदराज आंबेडकरांच्या संदर्भात वाक्य वापरलंय. आनंदराज आंबेडकर आता म्हणून महाराष्ट्रातली जनता म्हणूनच म्हणते की निखिल वागळेंचं डोकं ठिकाणावर आहे का? अहो निखिलजी, तुम्ही ज्यांच्या संदर्भात बोलता, सन्माननीय आदरणीय आंबेडकर घराण्यातील व्यक्तीबद्दल बोलता, ते आनंदराज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार कधी होते? अमरावतीमध्ये आनंदराज त्यांच्या पक्षातर्फे निवडणुकीला उभे राहिले. एक भावाचं नातं म्हणून किंवा आंबेडकरी लढ्यातला एक नेता म्हणून प्रकाशजी आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने त्यावेळेला आपला उमेदवार माघार घेऊन त्यांना पाठिंबा दिला, पण ते वंचितचे उमेदवार नव्हते. तरी देखील आनंदराज यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जी युती केली, प्रकाश आंबेडकरांवर टीका करायची संधी सोडायची नाही आणि म्हणून या ठिकाणी त्यांनी बादरायण संबंध प्रकाशजी आंबेडकरांचा जोडला. अर्थात सख्या भावाबद्दल प्रकाशजी आंबेडकरांनी ज्या कालपासून त्यांच्या अकाउंटवरती पोस्ट येत आहेत सख्या भावाच्या विरोधात की भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसणाऱ्यांबरोबर माझे कोणत्याही प्रकारचे संबंध नाहीत, एवढं कडवट भूमिका अहो तुमच्या काँग्रेसमधली तरी घेतली. तुमचे ज्या ज्या काँग्रेसची तुम्ही पालखी वाहता ना, त्या काँग्रेसमधला एक भाऊ भाजपामध्ये, एक भाऊ शिंदे सेनेमध्ये, एक भाऊ अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये, त्याबद्दल मात्र तुम्ही कधी बोलत नाही, ते तुमच्या डोळ्यांना दिसत नाही, त्या टायमाला तुम्ही आंधळे होता. ज्या काँग्रेसची तुम्ही पालखी वाहता त्या काँग्रेसमधला बाप हा काँग्रेसमध्ये तर पोरगा भाजपामध्ये, ते तुमच्या डोळ्यांना दिसत नाही. पण आंबेडकर घराण्यातला एखादा भाऊ वाट चुकला असेल, भरकटला असेल, तो त्याचा प्रश्न झाला. थेट तुम्ही प्रकाशजी आंबेडकरांवरती टीका करताय. मागं शरद पवार आणि अजित पवारांमध्ये राजकीय वादातून म्हणा किंवा आणखीन त्यांच्या मिलीभगतमुळे म्हणा, आतल्या मिलीभगतमुळे म्हणा, अजित पवार भाजपाकडे गेले, उपमुख्यमंत्री बनले. त्यावेळी बोलताना निखिलजी तुम्ही म्हणाला होता की शरद पवारांचा आणि अजित पवारांचा काय संबंध? अजित पवारांचा राजकीय निर्णय घ्यायला ते वेगळे आहे, स्वतंत्र आहे, ते शरद पवारांचा काय संबंध? शरद पवारांना यात नाव ठेवण्यात अर्थ नाही, त्यांना दोष देण्यात अर्थ नाही. त्यावेळेला ही मुक्ता फळं तुम्ही उधळली होती.
मग आता तुम्ही तो बादरायण संबंध प्रकाशजी आंबेडकरांबरोबर आनंदराजचा का लावताय? आनंदराज हे पोरकट आहेत का? हे लहान आहेत का? ते त्यांचा निर्णय ते घेऊ शकत नाहीत का? प्रकाशजी आंबेडकरांशी ह्या गोष्टीचा का संबंध तुम्ही लावताय? बरं, आणखीन एक वाक्य बोलताना तुमच्या ते म्हणून पुन्हा पुन्हा तो शब्द वापरतो की लोक तुम्हाला का म्हणतात की हा माणूस बिथरला आहे, ह्या माणसाचं डोकं टाळकं ठिकाणावर नाही, लोक का तुमच्याबद्दल असं म्हणतात? त्याला आणखीन एक कारण मी तुम्हाला देतो. तुम्ही म्हणताय की वंचितच्या माजी उमेदवारांना महायुतीचं आकर्षण का? निखिलजी, तुम्ही काँग्रेसचा महाविकास आघाडीचा प्रचार करण्यासाठी निर्लज्ज काय ते निर्लज्ज निर्भय बनव काहीतरी नावाचं एक तुम्ही चालवलं होतं काहीतरी. त्या अभियानाची जी सभा तुमच्या उल्हासनगरमध्ये ज्या व्यक्तीनं लावली होती, पत्रकार आहेत ते तुमच्या आपल्या याच्यातले, 8 दिवसानंतर तो निर्भय बनववाला का काय ते निर्लज्ज काय बनववाला माणूस शिंदे गटात गेला. त्यावेळेला तुमची दातखिळी बसली होती. अहो, तुमच्या अभियानातला माणूस ना, मग त्याला महायुतीचं आकर्षण का? हा प्रश्न नाही तुम्हाला विचारता आला? कावीळ, फक्त कावीळ, द्वेष, फक्त द्वेष, आंबेडकर नावाचा द्वेष या माणसाला झालेला आहे. हे नकली पुरोगामीत्व सोडून द्या वागळेजी तुम्ही. तुमचा खरा चेहरा आज जनतेसमोर आलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातली जनता तुम्हाला म्हणजे गांभीर्याने घेत नाही तुमच्या बोलण्याकडं. आता तुम्हाला जे काही ट्रोल करण्यात येते त्याच्या मला ती भाषा आवडत नाही लोकांची. लोकांनी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं तुम्हाला ट्रोल करता कामा नये आणि करू नये. प्रत्येकाला आपलं बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, तुम्हालाही आहे. बाबासाहेबांनी दिलं आहे ना तुम्हाला ते स्वातंत्र्य दिलं आहे बाबासाहेबांनी, परंतु तुम्ही देखील काही गोष्टींचं पथ्य पाळलं पाहिजे. एखाद्याचा अपराध तुम्ही दुसऱ्यावरती का खपवता? आनंदराज आंबेडकरांनी एकनाथ शिंदेबरोबर युती केली, आघाडी केली, त्यांचा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे आंबेडकरी जनता देईल ना त्यांना उत्तर देणार. हे त्यांचा निर्णय योग्य आहे की अयोग्य हे ठरवायला आंबेडकर जनता सक्षम आहे. तुम्ही कोण? बरं, तुम्ही ठरवू शकता, तुम्ही बोलू शकता की आनंदराज यांचा निर्णय योग्य की अयोग्य, परंतु विनाकारण बादरायण तुम्ही प्रकाशजी आंबेडकरांबरोबर का संबंध लावता?
आणि म्हणून निखिलजी, लोकांनी तुम्हाला वेड्यात काढण्यापेक्षा लोकांनी तुम्हाला या माणसाचं डोकं फिरलंय का असं बोलण्यापेक्षा तुम्ही स्वतः ताळ्यावर या, डोकं ठिकाणावर ठेवून. माहीत आहे वय झाले, साठी बुद्धी नाटी, साठी बुद्धी नाटी होतंय माणसाकडून, परंतु एकाच आडनावाबद्दल का तुमच्याकडून नेहमी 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 होतंय? तुम्ही कधी पवार घराण्याबद्दल बोलत नाही, तुम्ही कधी ठाकरे घराण्याच्याबद्दल बोलत नाही, फक्त एकच घराणं तुम्हाला आंबेडकर घराणं, उठसूट आंबेडकर घराण्यावरती टीका करायला, याच्यासाठी तुम्हाला काँग्रेसने नेमलंय का? निर्भय बना इतरांच्याही विरोधात बोलायला. आंबेडकरी जनता सोशिक आहे, सहनशील आहे. कुणाच्याही सहनशीलतेचा अंत पाहू नका. जनता डोक्यावर घेते, तीच जनता जोरात आपटते देखील. अहो, आनंदराज आंबेडकरांनी जे काही केलं असेल त्यांचं राजकारण त्यांना लकलाभ आहे ना. प्रकाशजी आंबेडकर स्वाभिमानी राजकारण, ते ना तुमच्या काँग्रेसला घाबरत ना तुमच्या BJPला घाबरत. स्वतंत्र राजकारण, स्वाभिमानी राजकारण हा माणूस करतोय, करत राहणार, याचा अभिमान आम्हाला आहे. आनंदराज आंबेडकरांच्या राजकीय निर्णयावर निखिलजी निश्चितपणे तुम्ही वार करा, प्रहार करा, परंतु ते करत असताना विनाकारण आंबेडकर आडनावाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. एवढं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो, विनम्र आवाहन करतो. तुम्ही पत्रकारितेमध्ये ज्येष्ठ आहात, ज्येष्ठाचा मान तुम्ही घ्या, ज्येष्ठ वरिष्ठाप्रमाणेच राहा, एवढे तुम्हाला कळकळीचे आवाहन करतो. जय भीम.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.